कोणतीही भाजी बनवताना म्हणजे ग्रेव्ही बनवताना आपल्याला मसाला हा बनवायला लागतो, पण कोणत्या भाजीसाठी कोणता मसाला बनवायचा हे ठरवत बसण्यापेक्षा मी आज तुमच्यासाठी असा एक मसाला बनवून दाखवणार आहे, ज्या मसाल्याने म्हणजे ज्याच्या वापराने तुम्ही कोणतीही भाजी बनवू शकतात, अगदी मटर पनीर वगैरे कुठलीही असो. त्यासाठी इथे मी 3 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, उभे पातळ तुम्ही चिरू शकतात. त्यानंतर लाल तिखट घेतला आहे 2 चमचे. त्यानंतर मी 7 ते 8 काजू घेतलेले आहेत, त्याचे 2-2 तुकडे करून ठेवलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 3 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर तमालपत्र घेतलं आहे आणि काळं फूल घेतलं आहे. इथे तुम्ही सुक्या मिरच्या स्किप करू शकतात. पाव वाटी धणे आहे. त्यानंतर इथे 1 चमचा खसखस, शहाजिरे आणि साधं जिरं घेतलेलं आहे, अर्धा अर्धा चम्मच. त्यानंतर इकडे बघा मी इथे घेतलेलं आहे मसाल्यांमध्ये हिरवी वेलची 2, 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत, सॉरी 3 ते 4 लवंग घेतले आहेत. दालचिनीचं पावडर घेतलं आहे, माझ्याकडे दालचिनीचे तुकडे नव्हते. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे काळी मिरी घेतलेली आहे. त्यानंतर इकडे बघा मी आलं घेतलेलं आहे, 1 इंच आलं त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी आपल्याला सुके मसाले आहेत तर ते भाजून घ्यायचे आहेत. ह्या मसाल्याने तुम्ही कोणतीही भाजी बनवली तर अतिशय सुंदर चविष्ट अशी ही आपली भाजी तयार होणार आहे. कोणतीही भाजी तुम्ही बनवू शकता. सगळ्यात आधी तवा ठेवलेला आहे मी तापायला. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला तव्यावर सुकं खोबरं मी भाजून घेणार आहे, म्हणजे जे सुके मसाले आहेत तर ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी मी ते भाजून घेणार आहे. इथे मी सुकं खोबरं टाकलेलं आहे. मंद आचेवर आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं खोबरं हे जळणार नाही. जर जास्त काळपट तुम्ही याला भाजलं तर याच्याने तुमची भाजी कडवट होते. आता हे भाजून झालेलं आहे. आता हे खोबरं आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर धणे आणि बाकी हे सर्व सुके मसाले आहेत तर ते देखील भाजून घ्यायचे आहेत. तर थोडं तेल मी यावर टाकलं आहे, त्यावरून भाजून घेतलेलं होतं. आता त्याच तेलामध्ये मी कांदे टाकून घेतलेले आहेत. तर बघा आता कांदे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदे आपल्याला साधारण 7 ते 8 मिनिटात कांदे परतून होतात. दालचिनी पावडर देखील आपल्याला नंतर टाकायची आहे. तर इथे बघा कांदे आपले व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता यामध्ये लसूण आणि आलं आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा त्याला व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर दालचिनी पावडर टाकायची आहे. आता आपण यामध्ये अख्खे मसाले वापरल्यामुळे तुम्ही मी पावडर मसाला वापरलेला नाही. आता हे सर्व आहे तर कोरडे मसाले आधी आपल्याला वाटून घ्यायचे आहे, नंतर कांदे टाकून त्या वाटायचे आहे. तर ते मी आता मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर इथे बघा, हे सगळ्यात आधी मी खोबरं वगैरे आहे तर ते वाटणार आहे. तर सुंदर अशा पद्धतीने आपला मसाला तयार होणार आहे. चविष्ट चवदार अशी भाजी याच्याने तुम्ही कोणतीही बनवू शकता. मसाला इथे वाटून झालेला आहे. तुम्ही देखील नक्की अशाच पद्धतीने मसाल्यांचं प्रमाण घेऊन कोणतीही भाजी बनवा. तुम्ही मटर पनीर बनवा, त्यानंतर फ्लावर मटर बनवा किंवा पनीर मसाला बनवा, कुठलीही बनवा तुम्ही, तर नक्की बनवून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.